मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहता Sanmaan News fourteen. सातपूरची छत्रपती शिवाजी भाजी मंडई चालू की बंद हे समजत नाही. भाजी विक्रेत्यांची व्यथा. सातपूर गावामध्ये भाजी विक्रेत्यांची अडचण लक्षात घेऊन नाशिकचे प्रथम महापौर स्वर्गीय शांताराम बाप्पू वावरे यांच्या सहकार्याने दिवंगत नगरसेवक रामचंद्र नाना निगळ यांनी छत्रपती शिवाजी मार्केटची उभारणी केली. आतील बाजूस पासष्ट गाळे आणि सरासरी एकशे पस्तीस भाजी विक्रेते बसतील अशी व्यवस्था होती. भाजी मार्केटचे उद्घाटन झाले. परिसरातील शेतकऱ्यांची सोय झाली. परिसरातील शेतकऱ्यांना भाजीपाला विक्रीसाठी जवळचे मार्केट उपलब्ध झाले. सातपूरचे शेतकरी सायंकाळी ताजा भाजीपाला आणू लागले आणि सातपूरला चांगला भाजीपाला मिळतो म्हणून एम I D सीतील ड्युटीवरून घरी जाणारे महात्मानगर, गंगापूर, कॉलेज रोड भागातील अधिकारी कर्मचारी सातपूरच्या मंडईतून भाजीपाला घेऊन जाऊ लागले. मधल्या काळात साधारणतः सन दोन हजार नंतर भाजी विक्रेत्यांनी सावलीसाठी आडोसा म्हणून आपल्या जागेवर बारदाने बांधायला सुरुवात केली. या बारदाण्यांच्या लक्तरांमुळे या भाजी मार्केटला झोपडपट्टीचे स्वरूप आले. सन दोन हजार सहा मध्ये सातपूरच्या प्रभाग सभेत भाजी मंडईवरच्या डोम उभारणीचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. त्याबाबत पाहणी करण्यात आली. मात्र या कामासाठी पुरेसा निधी उपलब्ध न झाल्यामुळे डोमची संकल्पना बारगळली. सन दोन हजार दोन ते दोन हजार सतरा अशी पंधरा वर्ष आतील भाजीवाले आणि बाहेरचे भाजीवाले असा वाद कायम रंगत असे. भांडणे होत. मनपा अतिक्रमणाच्या गाड्या येऊन मंडई बाहेर बसणाऱ्या भाजी विक्रेत्यांच्या, शेतकऱ्यांच्या भाजीच्या पाट्या उचलून नेत. सन दोन हजार एकोणावीस मध्ये कोरोना संकट आले. भाजी मंडई बंद करण्यात आली आणि हा भाजी बाजार ई एस I मागील रस्त्यावर भरू लागला. याच दरम्यान प्रभाग क्रमांक अकराचे नगरसेवक सौ सीमाताई निगळ, सलीम मामा शेख, योगेश शेवरे, दीक्षाताई लोंढे यांनी मनपाकडून निधी उपलब्ध करून डोम बसविला. आता तरी सातपूरच्या भाजी मंडईची दैना संपेल असे वाटले, परंतु या मंडईची दैना काही फिटेना. सातपूरच्या भाजी मंडईमध्ये फेरफटका मारला असता खुद्द भाजी विक्रेतेच नाराज असल्याचे लक्षात येते. अनेक भाजी विक्रेत्यांनी सन्मान टीम समोर आपल्या व्यथा मांडल्या. काय आहेत या व्यथा, आता पाहूया. नंबर एक, सातपूर भाजी मंडईमध्ये डोम उभारला, परंतु पुरेशी प्रकाश यंत्रणा नाही. महापालिकेने छोटे बल्ब बसवल्यामुळे रात्री अंधुक प्रकाश पडतो. नंबर दोन, भाजी मंडईतील स्वच्छतागृहाची दुरवस्था आहे.
स्वच्छतागृहामध्ये लाईटची व्यवस्था नाही. नंबर तीन, भाजी मंडईतील व्यापारी आणि विक्रेत्यांकडून मनपा घरपट्टी, शिक्षण कर असे वेगवेगळे कर घेते. मात्र या मंडईच्या सुरक्षिततेसाठी गेल्या अनेक वर्षांपासून वॉचमनची व्यवस्था नाही. त्यामुळे समाजकंटक, दारुडे, जुगारी हे मंडईवरच्या मजल्याचा आडोसा घेतात. नंबर चार, महापालिकेने मंडईच्या आतमध्ये भाजी विक्रेते आणि फळ विक्रेते यांच्यासाठी जागा दिल्या, मात्र जागा वाटप करताना पांढरे पट्टे मारले नाहीत. काही भाजी विक्रेते, फळ विक्रेते आपल्या जागांवर माल ठेवून त्यावर तारपत्र्या अंथरतात आणि भाजीपाला, फळे बाहेर येऊन विकतात. त्यामुळे भाजी मंडईत प्रवेश करतानाच निम्मा भाजी मंडईतील माल झाकलेला आढळतो. त्यामुळे आज भाजी मंडई बंद आहे का, असा सवाल अनेक ग्राहकांना पडतो. नंबर पाच, भाजी विक्रेते व फळ विक्रेत्यांसाठी महापालिकेने व्यवस्थित जागा आरक्षित करून दिल्या आहेत. प्रत्येकाला पांढरे पट्टे मारून द्यावेत. फळ विक्रेत्यांसाठी स्वतंत्र जागा द्याव्यात. भाजी घेण्यासाठी येणाऱ्या ग्राहकांना पायी ये जा करण्यासाठी पुरेशी जागा असावी, अशा भाजी विक्रेत्यांच्या मागण्या आणि व्यथा आहेत. पूर्वी सातपूरची भाजी मंडई ही सातपूरकरांची शान होती. ताजा भाजीपाला मिळण्याचे ठिकाण म्हणून या मंडईची सर्वत्र ख्याती होती. दूरदूरहून ग्राहक भाजी खरेदीसाठी येत असत. आता मात्र अशोकनगर भाजी मार्केट हाऊसफुल झाले आहे. कार्बन नाका मार्केटनेही ग्राहकांची गर्दी खेचली आहे. त्यामुळे सातपूरच्या भाजी मंडईमध्ये पूर्वीच्या तुलनेत पंचवीस टक्के ग्राहक येत नाहीत, अशी खंत भाजी विक्रेत्यांनी बोलून दाखविली. Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.